हॅलो एव्हरीवन, सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. पुन्हा एकदा आपल्या नवीन विषयामध्ये, नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत. आणि 2025 येणाऱ्या नवीन वर्षाच्या सगळ्यांना खूप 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 अगदी मनापासून शुभेच्छा. कारण आता येत्या 2 ते 3 दिवसच राहिलेले आहेत. या 2 ते 3 दिवसांनंतर 2024ला आपण बाय बाय करत आहोत, निरोप देत आहोत. पण त्यामध्येच आपल्याला आणखीन एक संधी या वर्षाने दिलेली आहे, ती म्हणजे सोमवती अमावस्या. हो, कारण का तर ही अमावस्या आपल्याला महत्त्वाची अतिशय आहे. याचं एक महत्त्वाचं कारण म्हणजे वर्षातून तसं जर बघायला गेलं तर 2 सोमवती अमावस्या येतात, तर त्यामध्ये या वर्षाची ही शेवटची सोमवती अमावस्या जी जाताना सगळी निगेटिव्हिटी, नकारात्मकता, चिडचिड, भांडणे, पती पत्नीमधील वाद, आजारपण या सगळ्या गोष्टी आपल्यासोबत घेऊन जाणार आहे. म्हणजेच तसे उपाय आपण करायचे आहेत, असे तर हे वर्ष घेऊन जाणार नाही. उलट या वर्षातील निगेटिव्हिटी या वर्षामध्येच मागं सोडून नवीन वर्षामध्ये पॉझिटिव्हिटीने भरून आपण कसं पदार्पण करायचं त्यासाठीचे माझे काही खास प्रयत्न देखील चालू आहे, म्हणजेच तुम्हाला उपाय सांगण्यासाठी. कारण बघा, सोमवती अमावस्या जी येते तेव्हा भगवान शिव आणि माता पार्वतीच्या उपासनेचा देखील हा दिवस आहे. यासोबतच माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांची देखील पूजा केली जाते. पण अमावस्या म्हटले की हा दिवस पितरांना समर्पित असतो. पितरांना स्मरण करून त्यांची विधिवत पूजा करून त्यांना तर्पण द्यावे असा हा दिवस असतो. जशी पौर्णिमा येते त्याप्रमाणे अमावस्या येते, पण पौर्णिमा ही देवांना समर्पित असते तर अमावस्या ही पितरांना समर्पित असते. या दोघांचाही आशीर्वाद आपल्या जीवनामध्ये असणं अत्यंत आवश्यक आहे. कारण आपण कितीही प्रयत्न केले, आपल्या पत्रिकेमध्ये कितीही चांगले योग जरी जुळून आले तरी ते भाग्य, ते नशीब उजळवण्याचं काम आपल्याला आपल्या देवतेची कृपा आणि पितरांचा आशीर्वाद असेल तरच ती योग्य वेळेस आपल्याला मिळते किंवा आपलं भाग्य योग्य वेळेस उजळते असं म्हटलं जातं. म्हणूनच चला बघूया आजच्या आपल्या विषयामध्ये काय काय असणार आहे खास. पण तत्पूर्वी चॅनलवर जर नवीन असताल ना तर लगेच सबस्क्राईब करा आणि सोबतचं बेल बटन देखील प्रेस करा, कारण या नवीन वर्षामध्ये आणखीन असे खास उपाय जे आहेत तुमच्यासाठी मी खूप तयारीनिशी केलेले आहेत, ते तुमच्यासमोर येणार आहेत. पण त्यासाठी तुम्ही सबस्क्राईबच केलेलं नाही आहे, बेल बटन प्रेस केलं नसेल तर तुमच्यापर्यंत ते पोहोचणार नाहीत, यासाठी ही नम्र विनंती. तर आजच्या विषयामध्ये सगळ्यात पहिलं म्हणजे जो हा महिना आहे डिसेंबर, या डिसेंबर महिन्यामध्ये हा जो शेवट आहे सोमवती अमावस्या करत आहे, त्यामध्ये पितृदोष नष्ट करण्याची आणि पितरांचा आशीर्वाद प्राप्त करण्याची ही संधी मिळालेली आहे आपल्याला. सोमवती अमावस्येला हा आशीर्वाद कसा मिळवायचा तेच आज आपण जाणून घेणार आहोत. यापूर्वीही या आधीच्याच व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पितरांसाठी एक साधा आणि सोपा उपाय सांगितला. याशिवाय मिठाचा देखील उपाय सांगितला की अमावस्येच्या रात्री तुम्ही कसं तुमच्या घरातील नकारात्मकता मीठ शोषून घेणार आहे ते. यामध्ये सगळ्यात महाराष्ट्राचं आराध्य दैवत लाडकं म्हणजे कैलास पर्वतावर असणारे जेजुरीचे खंडेराव. कारण सोमवती अमावस्येला लाखो लोक जमा होतात, लाखो भाविकांची गर्दी या गडावरती असते आणि काही ना काही प्रत्येकाच्या जीवनामध्ये अडचणी निर्माण होत असतात. संघर्ष जास्त आणि प्रगती कमी, प्रगती कमी, त्यामुळे घरामध्ये सुख समाधान नाही, सारखी भांडणं होणे, चिडचिड होणे, सासू सुनेचं न पटणे किंवा मुलांचं नाही पटणे, याशिवाय पती पत्नींचे वाद हे तर आहेच. याशिवाय मुलांचे लग्न देखील जमताना अनेक अडचणी येतात. तर या सगळ्याच्या मागे जे मूळ कारण आहे आणि महत्त्वाचं कारण आहे ते म्हणजे पितृदोष. पितृदोष जर असेल तर कुठे ना कुठेतरी आपल्याला कितीही तुम्ही करा, कष्ट करा, प्रामाणिक प्रयत्न करा, पण त्याला यश देण्यासाठी पितरांचा आशीर्वाद गरजेचा असतो. म्हणूनच नेहमी आपल्या आई-वडिलांचा, मोठ्यांचा आदर करा आणि त्यांच्या ज्या आहेत गरजा या म्हातारपणी काय असतात जास्तीत जास्त, पण त्या पूर्ण करण्याचा प्रयत्न तुमच्या कुवतीप्रमाणे जरूर करा. म्हणजे शक्यतो करून तुमच्या पिढीपासून तरी पितृदोष लागणार नाही, तुमच्या मुलांना त्याचा त्रास होणार नाही, याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. कारण पितृदोष जर नसेल तर लग्न वगैरे जमण्यास अजिबात कोणतीही अडचण येत नाही, सर्रास हे योग जुळून येतात. आणि सगळ्यात पहिलं अमावस्या जर तिथी असेल तर तुम्ही दर अमावस्येला दही भाताचा जो नैवेद्य आहे 12 वाजता तुम्ही पिंपळाच्या झाडाखाली ठेवायचा आहे, त्यावर थोडे काळे तीळ मिक्स करायचे आहेत वरती आणि मग हे जे आहे नैवेद्य म्हणून पिंपळाच्या झाडाजवळ ठेवायचं आहे पितरांना. पितरांना तर्पण पण तुम्ही द्यायचं आहे 12च्या आत, 12 वाजेपर्यंत. कारण या तर्पण देताना तुम्ही पाण्यामध्ये गंगाजल मिक्स करायचं, काळे तीळ, पांढरी चंदन पावडर आणि एक पांढरं फूल, हे सगळं घेऊन तुम्ही ओम पितृदेवाय नमः असा मंत्र म्हणायचा आणि हे तर्पण दोन्ही हातांनी सोडायचं पिंपळाच्या झाडाच्या मुळाशी. तिथं जो नैवेद्य सांगितला दहीभाताचा तो ठेवायचा आहे. यासोबतच आपल्या घराची पूर्ण निगेटिव्हिटी जाण्यासाठी आजच्या दिवशी तुम्ही पती आणि पत्नी दोघांनीही लवकर उठायचं आहे. लवकर उठून सकाळी स्नान करताना पाण्यामध्ये गंगाजल आणि काळे तीळ मिक्स करायचे आणि यामध्ये थोडीशी पांढऱ्या चंदनाची पावडर टाकायची आहे. त्यासोबत थोडासा खडे मिठाचा एक खडा टाकायचा आहे आणि मग तुम्ही अंघोळ करायची आहे. व्यवस्थित छान तुमचं सगळं आवरून देवपूजा वगैरे आज करायची. हळदीच्या पाण्याने देवांना स्नान घालायचं, त्यामध्ये थोडं गंगाजलाचे 2 थेंब मिक्स करायचं आहे. तुमच्या जवळपास जर कुठे नदी असेल ना तर आजच्या दिवशी नदीला तुम्ही जे आहे दीप प्रज्वलन करून दीपदान करायचं आहे. म्हणजे साधासा दिवा जो आहे ते वात भिजवून तुपाची किंवा तेलाची एखाद्या द्रोणमध्ये पंती ठेवून ते तुम्ही पाण्यामध्ये प्रवाहित करायचं आहे. फुलं त्यामध्ये अर्पण करायची, हळदी कुंकू काळे तीळ मिश्रित करून हे अर्पण करायचं, अक्षदा अर्पण करायच्या पांढऱ्याच, आणि मग हे नदीमध्ये प्रवाहित करायचं. आणि यासोबत 1 रुपयाचं नाणं वगैरे असेल तर नदीमध्ये तुम्ही जरूर टाकायचं आहे, जेणेकरून तुमच्या आर्थिक ज्या समस्या असतील त्या या नदीच्या प्रवाहासोबत सगळ्या लांब लांब निघून जाऊ दे आणि माझ्या आयुष्यामध्ये असा सर्व या दिव्यासारखा प्रकाश उजळू दे, अंधकार नष्ट होऊ दे, अशी प्रार्थना मनोमन 3 वेळा करायची आहे. आणि हा दिवा आणि हे नाणं तिथे पाण्यामध्ये सोडायचं आहे. पूर्वीच्या काळी अगदी आपल्या घरातील लोक सहज हे करायचे. कुठे नदी जर दिसली प्रवास वगैरे करताना तर जरूर थांबून 1 रुपयाचं नाणं नदीमध्ये जरूर बघा फेकायचे, किंवा बसमध्ये एसटीमध्ये जर असतील नदी दिसली तर नमस्कार करून जे आहे 1 रुपयाचा कॉईन नदीमध्ये टाकायचे. किती जणांना हे आठवतं मला नक्की कमेंटमध्ये सांगा. हे जे उपाय आपण तेव्हा लाईटली घ्यायचो, पण आता त्यामागची भावना किंवा अर्थ आपल्याला समजतात जेव्हा खरंच आपल्याला त्या गोष्टींचे त्रास होऊ लागतात. म्हणून मग आपल्याला या उपायांची जोड आपल्या जीवनामध्ये लागते. आणखीन यासोबत आजच्या दिवशी जेवढं शक्य होईल ना तुम्हाला तेवढं दान करायला खूपच महत्त्व आहे बरं का. कारण दान म्हणजे असं काय मोठ्या वस्तू मोठ्या मोठ्या ठिकाणी द्यायचं असं नाही आहे. आपली ऐपत आहे बाबा एखाद्याला आजच्या दिवशी दुधाचं पाकीट तुम्ही खरेदी करून देऊ शकता, किंवा घरातील गहू आहे, गव्हाचं पीठ वगैरे देऊ शकता, कुणाला साखर वगैरे पांढरे जे पदार्थ आहेत ते तुम्ही आजच्या दिवशी देऊ शकता. पण संध्याकाळच्या अगोदर दुपारी वगैरे तुम्ही पांढरे पदार्थ देऊ शकता. आणखीन कोण गरीब असतील तर त्यांना तुम्ही जे कॉईन्स आहेत म्हणजे नाणे ते तुम्ही चिल्लर द्यायचे आहेत, नोटा न देता मदत म्हणून जर तुमच्याकडे असतील तर. अशा प्रकारे एकदम साध्या सोप्या पद्धतीने तुम्ही करायचं आहे. कारण म्हणतात बघा, शास्त्रामध्ये देखील नमूद आहे की पितृदोष हा भगवान रामांना देखील होता. रामांनी देखील पितरांचं तर्पण, पितृश्राद्ध केलेलं आहे. कोणीही या पितृदोषातून किंवा पितरांच्या कर्तव्यातून बाजूला न निघता त्यांचं जे काय आहे ते त्यांना जरूर अर्पण करून त्यांचं स्मरण करून प्रत्येक कार्याला यशस्वी करा असं प्रार्थना करायची आहे. आणि 2025मध्ये माझ्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होऊ देत, चांगलं आरोग्य पूर्ण परिवाराला असू दे अशी प्रार्थना मनोमन करून नवीन वर्षाची सुरुवात या अमावस्येच्या उपायांनी करायची आहे आपल्याला.
तर अशाच नवनवीन माहितींसाठी आपल्या चॅनलवर जरूर तुम्ही भेट देत जावा आणि त्यासोबतच व्हिडिओ जर आवडला तर लाईक करायला विसरू नका आणि तुमच्या फ्रेंड्स अँड फॅमिलीमध्ये जरूर शेअर करा. एकदम साधे सोपे उपाय असतात, अतिशय कमी प्रमाणात पैसे खर्च करावे लागतात या उपायांसाठी किंवा नाहीच करावे लागत, असा माझा प्रयत्न असतो. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवीन माहितीसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.